ही आहे लालपरी, तुमची आमची प्रत्येकाची आवडती लालपरी. प्रत्येकानं कधीतरी यातून प्रवास केलाच आहे आणि आज सुद्धा करतोच आहे. पण या लालपरीची ही अशी दुर्दशा कोण करतंय? शासन, प्रशासन. कारण की शासनानं प्रशासनानं जे काही लीडर लोक आहेत त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी नको त्या स्कीमा, नको त्या ऑफर सर्वसामान्यांपर्यंत मांडल्या आहेत. खरंच खरंच सांगावं, महिलांना 50% भाड्याची सवलतची गरज आहे का? मुळीच नाही. कारण की तुम्ही सांगा ना मला, किती टक्के महिला प्रवास करतात रोजच्या, किती टक्के महिला प्रवास करतात? तर आणि ज्या महिला रोज प्रवास करतात ना, त्या सक्षम आहे, त्या सक्षम आहे स्वतःचं प्रवास करण्यासाठी. आणि ज्या महिला कधीतरी प्रवास करतात, त्यांना कशाला पाहिजेत? शासन मायबाप, तुमच्या या काही चुकीच्या निर्णयामुळे खूप जणांच्या पोटावर पाय पडलाच आहे. सोबतच ही जी लालपरी आहे हिची ही अशी दुर्दशा होत आहे. इथं फक्त इथंच नाही आहे, तर कितीतरी असे व्हिडिओ आहे, कितीतरी फोटोज आहे की त्यामध्ये या तुमच्या अशा चुकीच्या निर्णयाने, या चुकीच्या आव्हानाने लोकांचे इतके हाल बेहाल होत आहेत. अरे लोक ड्रायव्हरवरती अगदी म्हणजे अंगावर जातात ड्रायव्हरच्या. आज रोजी मी स्वतः बघितलं, त्या बसमध्ये क्षमतेपेक्षा कितीतरी जास्त लोक ऑलरेडी बसलेले आणि तो एक बहादर आला, ड्रायव्हरवर बाहेरून बाया चढवतो आणि सांगतो, ए थांब, दिसत नाही का तुला, मला यायचं आहे. अरे लाज वाटली पाहिजे तरी तुम्हाला. तो ड्रायव्हर बिचारा स्वतःचा जीव मुठीत घेऊन तुमच्या सर्वांच्या जीवाची सुरक्षा करतो. त्या ड्रायव्हरचा विचार करा ना. आणि तुम्ही मूर्ख मूर्खासारखं फक्त काही फुकट आहे म्हणून किंवा काही भानगड आहे म्हणून त्या बिचाऱ्यावर काही बोलचाल का? हे चुकीचं आहे. तर मायबापांनो, शासनाला विनंती आहे, या लालपरीची ही दुर्दशा थांबवा. कारण की आज सुद्धा खेड्यापाड्यात लेकरं या बसची वाट पाहतात, माय मावल्या या बसची वाट पाहतात. पण हे असं बेतुफान गर्दी या सर्व गोष्टीचा सर्वसामान्यांना खूप त्रास आहे. तुम्हाला खरंच खरंच जर जनतेचं भलं करायचं आहे ना, सर्वसामान्याचं भलं करायचं ना, तर एक विनंती आहे, तुम्हाला खरोखर जर जनतेची सेवा करायची आहे, जनतेला न्याय द्यायचा आहे, तर फक्त फक्त दोन गोष्टी मोफत करा. फक्त दोन गोष्टी. अगदी तुमचं काही नको, आम्हाला कर्जमाफी नको, काही नको, फक्त दोन गोष्टी मोफत करा. एक, शिक्षण मोफत करा. अगदी गरीबातला गरीबातला विद्यार्थीसुद्धा डॉक्टर, इंजिनियर झाला पाहिजेत, म्हणून शिक्षण अगदी मोफत करा. दुसरं, आरोग्यसेवा.
आरोग्य सेवा मोफत करा तुम्ही, कोणतीही आरोग्य सेवा असली तर ती मोफत करा. आणि तिसरी गोष्ट, माझ्या मायबाप शेतकऱ्याला हमी भाव द्या. बस एवढंच पाहिजे, दुसरं काहीही नको. आम्ही सक्षम आहे, या आमच्या दोन हातामध्ये एवढं बळ आहे की आम्ही काबाड कष्ट करून सर्व गोष्टी पूर्ण करू शकतो. पण मायबापाओ, हा आपला विषय की वेगळ्याच ठिकाणी भरकटत चालला आहे. तर विषय हा आहे की या लालपरीची ही जी दुरावस्था आहे ही थांबली पाहिजे. तुम्हाला जर मोफत करायचं आहे ना, तर शाळेतील विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मोफत करा ना, कारण की ते तर कमवत पण नाही ना, ते तर आईवडिलाच्या भरोश्यावर शिक्षण घेतात ना, त्यांना मोफत करा. त्यांना पाहिजे त्या वेगवेगळ्या सुख सुविधा द्या. पण या असा सर्वांनाच, सर्व महिलांना, या लाडक्या बहिणींना तुम्ही अशा प्रकारे ज्या सूट दिल्यात ना, तर याचा खूप मोठा गोंधळ होतोय, गैरफायदा होतोय. त्या कधीतरी एखाद्या कंडक्टरची तुम्ही इंटरव्ह्यू घ्या एकट्यामध्ये, बघा किती टेन्शन आहे त्याच्या डोक्याला. त्या ड्रायव्हरला विचारा किती किती ओव्हरलोड घेऊन जात होतो. तुम्ही कोणतीही बस पहा, कोणतीही बस पहा आणि बसचा समोरून फोटो घ्या, त्या बसमध्ये कॅबिनमध्ये कमीत कमी 5 ते 7 लोक बसलेले असतात. काय अवस्था ही, काय अवस्था करून ठेवली माझ्या लालपरीची. तर या लालपरीची अवस्था सुधारली पाहिजे. सरकार मायबाप कळकळीची विनंती आहे, या लालपरीची अवस्था सुधारा. आणि हो, हे असे काही जे स्कीमा आहेत ना, या बंद करा. सर्वात अगोदर या स्कीमा बंद करा. याचा कोणाला फायदा होत नाहीये, उलट नुकसान होत आहे. फायदा नाही होत आहे, नुकसान होत आहे. एकदा या व्हिडिओवर विचार करा आणि हो, तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा. आणि हा व्हिडिओ एवढा शेअर करा की मायबाप मुख्यमंत्र्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत. कमीत कमी जे कोणी निर्णय घेतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत की शासनाकडून मिळणाऱ्या ज्या सुविधा आहे त्याचा गैरवापर कसा होतोय हे सुद्धा त्यांना कळेल. हो, तुम्ही आमची सेवा करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ, पण चुकीचे निर्णय मुळीच नका घेऊ. मायबाप, काही चुकलं असेल तर माफ करा, पण या लालपरीची अवस्था सुधारा, सुधारा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी वेगळ्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.